आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
धार्मिक वर्षानुवर्षे चालत आलेल्या परंपरेला अडथळा न येता गरुड मंडप बांधण्याबाबत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीला निवेदन. महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका स्मिता सावंत यांच्या नेतृत्वाखाली देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी यांच्याकडे मागणी. आई अंबाबाई ही पूर्ण महाराष्ट्राची नाही तर अख्ख्या जगताची स्वामिनी आहे. नवरात्रीचा उत्सव जसा जोमाने अंबाबाईचा असतो तसाच किरणोत्सव देखील परंपरेने चालत आलेला एक दैवी चमत्कार आहे. आता मंदिरात पाहणी केली असता गरुड मंडपाचे बांधकाम चालू आहे. या संदर्भात निवेदनात मागणी अशी आहे की हे बांधकाम करत असताना ज्या ठिकाणाहून देवीच्या चरणापासून मुखापर्यंत किरणोत्सव येतात त्या ठिकाणी हा मंडप अडथळा ठरू नये. या सर्वांची जबाबदारी घेऊनच या मंडपाची उभारणी करावी. याच्यासाठी आर्किटेक्चर क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींच्या मदतीने त्यांची ड्रॉइंग करून घ्यावे आणि मगच या मंडपाची बांधणी करावी, कारण मंदिर हा सर्व जनतेचा आस्थेचा विषय आहे. त्यामध्ये अजिबात हलगर्जीपणा होता कामा नये व ही परंपरा अवगत ठेवा, नाहीतर महिला आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी वर्षा पाटील, पल्लवी चिखलीकर, जयश्री माडिमगिरी, रुपाली घोरपडे, आसावरी सुतार, कोमल पवार, स्वाती सागावकर आदी शिवसेना उबाठा महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आज आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जे गरुड मंडपमध्ये काम सुरू आहे ते काम चालू असताना जे आपलं किरणोत्सव जो होतो महालक्ष्मी मंदिरात ते एक चमत्कारच आहे. त्या चमत्कारामध्ये अजिबात कुठेही अडथळा येता कामा नये ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गरुड मंडप बांधताना कुठलीही अडचण, कुठलंही काही यायला नको मध्ये, त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आत्ताच आम्ही नायकवडे साहेबांना देखील हे निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ह्याच्यात तुमचं शंभर.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.